रामकृष्ण हरी. महान संत परमपूज्य माऊली दादा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. परमपूज्य महादेव महाराजजी बाबा यांच्याही चरणी नतमस्तक होतो. परमपूज्य आपले गुरुवर्य रामरावजी महाराज ढोक महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. बंकटस्वामी मठाचे मठाधिपती यांच्या चरणी नतमस्तक होतो. आता बऱ्याच महाराजांचे नावं बी माहीत नाहीत बुवा. मी सर्व महंतांच्या चरणी आपला शिष्य म्हणून माफी मागून मनापासून तुमच्या चरणी नतमस्तक होतो सगळ्यांच्या आणि वारकरी संप्रदायाच्या सर्व टाळकरी मंडळींच्या, गुणजनांच्या, या वारकरी संप्रदायाचा शिष्य म्हणून सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि तुम्हाला सगळ्यांना रामकृष्ण हरी. इथं काळजी करू नका, मी बोलणार नाही, कारण मी ज्या वारकरी संप्रदायाचा शिष्य आहे, मर्यादा पाळणारा मी शिष्य आहे. एवढंच जगाच्या पाठीवर आता एक व्यासपीठ राहिलं की इथं जातीभेद होत नाही आणि या असंच टिकून धरायची जबाबदारी आपली सगळ्यांची. दुसरे अनेक खूप व्यासपीठ आहेत आपल्याला तिकडं भाषणं ठोकायला. इथं मर्यादाचं उल्लंघन कोणीच करायचं नाही, मग मी असू नाही तर कोणी असो. इथं जर जातीचा विषय काढला त्याला डायरेक्ट व्यासपीठाच्या खाली उतरायचं, मग मी असलो तरी हरकत नाही. एवढंच एक व्यासपीठ राहिलंय मायबापा हो आता की इथं सगळे जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात, एवढंच एक व्यासपीठ आहे. ताईने सांगल्याचं सांगितलेल्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या याच्यात देईल, इथं नको, पण शंभर टक्के लढण एवढा शब्द देतो आणि सगळ्यांना मनापासून पुण्यतिथीच्या शुभेच्छा देतो. आणि भाऊजी महाराजांच्या चरणी, महादेवजी महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य महान संत.